आता समजा एखाद्या मुलाचं लग्न ठरलं तर मग काय होतं की हा जो मुलगा आहे, जो विवाहित तरुण आहे, हा खुश होऊन जातो आणि त्याच्या खुशीचं कारण असतं की इतकं वर्षांचा जो त्याचा जो उपास आहे हा उपास आता सुटणार असतो. त्याच्यामुळे हा जो तरुण आहे हा मनातल्या मनामध्ये खुश होऊन जात असतो आणि कधी एकदा आपलं लग्न जवळ येतं आहे किंवा कधी एकदा आपलं लग्न होतं आहे याच्यासाठी तो प्रत्येक दिवस मोजत असतो. काउंटडाऊन त्याच्या मनामध्ये सुरू झालेलं असतं आणि फायनली या तरुणाचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर त्याची जी नई नवेली दुल्हन आहे ही त्याला आपल्या एखाद्या चित्रपटाप्रमाणे आपल्याला दूध घेऊन येईल आणि आपल्या बेडरूममध्ये आपण आपली सुहागरात फुलवू आणि असं सगळ्याच्या सगळे मनामध्ये तो त्याच्या मांडी खात असतो किंवा मनामध्ये त्याच्या स्वप्न रंगवत असतो. पण असा एखादाच तरुण असतो जो अभागी असतो, त्याच्या नशिबामध्ये ही गोष्ट नसते, नशिबामध्ये त्याच्या सुहागरात नसते. याच तरुणाची ही सत्यकथा आहे. नाशिक आहे, नाशिकमधला सामनगाव रोड, सिन्नर फाटा या ठिकाणी हा तरुण राहतोय आणि त्याच्या घरच्यांनी त्याचं लग्न ठरवलं आहे. लग्न ठरवल्यानंतर सगळीकडे ज्या पत्रिका वाटणे किंवा पै पाहुण्यांमध्ये जाऊन आमंत्रण देणे, लग्नाची खरेदी करणे, या सगळ्या गोष्टी त्यांनी जोरात सुरू केलेल्या आहेत. त्याच्या आईबापाला सुद्धा आपल्या मुलाचं लग्न करताना आपल्या सोन्याचे सगळे लाड पुरवलेले आहेत. सगळ्या प्रकारे दागिने किंवा कपडे हे सगळ्या सगळे जे सोन्याचे लाड आहेत हे सगळे पुरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे आणि शेवटीला या तरुणाचं लग्न एका या सत्तावीस वर्षाच्या तरुणीसोबत झालेलं आहे. लग्न झाल्यानंतर मग इकडे तिकडे देवदर्शन किंवा पै पाहुण्यांमध्ये जाणे हे सगळे कार्यक्रमसुद्धा आता त्यांना करायचे होते. पण या सगळ्याच्या अगोदर त्यांना सुहागरात करायची होती. आता या सुहागरातीसाठी आता तरुणीचं वय सत्तावीस, आपण या तरुणाचं वय तीस वर्ष पकडून चालूया. तीस वर्ष या तरुणाने शरीर संबंधांचा उपास केलेला होता असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे तीस वर्षांचा जो उपास आहे हा आपल्याला उपास सोडायचा आहे. त्याच्यामुळे अत्यंत उत्सुक किंवा तुम्ही त्यात समजू शकता त्याच्या मनामध्ये काय सुरू असणार. आणि सुहागरात्रीला त्याची जी बायको आहे ही तरुणी आता त्याची नवरी झालेली होती, त्याच्यामुळे त्याच्या रूममध्ये आलेली आहे आणि तिथे आल्यानंतर त्या दोघांमध्ये काही गोष्टींचा वार्तालाप सुरू झाला आहे. तू किती छान दिसतेस, किती सुंदर दिसतेस असं या तरुणाने तिला म्हटलेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर अपेक्षा होती की ही तरुणी आपल्या आपल्याला आलेल्या लाजेमुळे त्याची जी मान आहे ही मान खाली घालेल, पण तसं काही झालं नाही. या तरुणाने तिच्या कोमल अंगाला हात लावायचा प्रयत्न केला आहे. त्यावेळेला मात्र तिने आपला जो हात आहे त्याचा हात आहे हा झिडकारला आहे आणि आपला अंग बाजूला केला आहे. ती काहीशी एखाद दोन फूट त्या बेडवरून बाजूला झालेली आहे. आता हा सगळा प्रकार त्याच्या लक्षात येत नव्हता. त्याला असं वाटत होतं की कदाचित या मुलीची आपल्या बायकोची पहिली वेळ आहे, त्याच्यामुळे मग तिला भीती वाटत असेल. त्याने समजून घ्यायचा प्रयत्न केला आहे, पण त्या दिवशी त्यांची सुहागरात्र होऊ शकली नाही. या त्याच्या बायकोने, नवी विवाहित तरुणीने त्याला धमकी दिले, जर का तू माझ्या अंगाला हात लावशील तर मात्र मी आत्महत्या करेन. आता या तरुणाला, या नवविवाहित नवऱ्याला समजत नव्हतं की ज्या गोष्टीची आपण इतके वर्ष वाट पाहिली, आपल्या आईबापांनी इतका मोठा लग्नामध्ये खर्च केला आणि त्या सुहागरात्र फुलवण्याचा आपला जो मानस आहे हा मानस या तरुणीमुळे आता मोडलेला आहे आणि आपण आपल्या बायकोला हात लावू शकत नाही हा देखील पुरता घाबरलेला आहे. आणि आता ह्या गोष्टी कोणाला सांगणार कसं, नातेवाईकांना कसं सांगणार की आपली सुहागरात्र झाली नाही. कारण दुसऱ्या दिवशीची जी सकाळ असते ही सकाळ दोन्ही नवविवाहित तरुण तरुणीसाठी अत्यंत मनाला लाज उत्पन्न करणारी असते. कारण दाराची कडी उघडल्यानंतर आप्तेष्ट भाऊ बहिणी हे सगळे दाराच्या बाहेर उभे असतात. मित्रमंडळींमध्ये तर या गोष्टींची फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होते की काल रात्र तुमची कशी होती किंवा कालच्या रात्री काय काय घडलं, हे आपले जी मित्रमंडळी आहे ते खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न करत असतात. आता ह्या सगळ्यांना उत्तर काय द्यायचं हा या तरुणाच्या मनामध्ये प्रश्न होता. कसेबसे त्यांनी या खोलीतून बाहेर गेलेले आहेत आणि तोंड लपवून ते इकडे तिकडे फिरत आहेत. घरच्यांना देखील वाटलेलं आहे की लग्न झाल्यानंतर पहिल्या रात्री जे घडून जातं हे या दोघांमध्ये घडलेलं असावं. आता या दोघांनी मिळून आपापला जो संसार आहे किंवा आपल्या जे संसाराची जी चित्र होती या नवऱ्याने फुलवलेली होती, त्याचबरोबर ही पत्नी या नवऱ्याच्या आयुष्यामध्ये ज्या कारणासाठी आलेली होती याचा शोध या नवऱ्याने घ्यायचा ठरवलेला आहे. काही दिवस गेलेत. आता कसं असतं, मुलींची लग्न झाल्यानंतर मुली सासरी येतात, पण तरी देखील त्यांच्या काही परीक्षा असतात किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात या मागे राहिलेल्या असतात. या कारणासाठी अनेक मुली आपल्या माहेरी जात असतात किंवा तशा प्रकारची कारणं काढून देखील जात असतात. तसंच या तरुणीने या नवविवाहित पत्नीने त्याला सांगितलं की माझी एम कॉमची परीक्षा आहे तर मला माझ्या माहेरी जावं लागेल. आता सगळ्या घरच्यांनी मिळून या तरुणीला मोठ्या मनाने त्याची जी सुट्टी आहे किंवा तिला मोठ्या मनाने माहेरी धाडले आणि ही तरुणी माहेरी गेलेली आहे. ती आपल्या सासरी आली त्यावेळेला ती आपल्या नवऱ्याला सासू सासऱ्यांना म्हणते की मी माझ्या अंगावरून घालून गेलेली तीन तोळ्याची गंतण आता मी हरवलेली आहे, मला सापडत नाही आहे. आता हा एक दुसरा झटका या संपूर्ण सासरच्या मंडळींना मिळालेला होता. आता नवऱ्याने तिच्या मनाशी ठरवलं आहे की आता आपण या सगळ्या गोष्टीचा शोध घ्यायचा, कारण हा जो प्रतिशोध असतो हा अत्यंत भयानक असतो. आपल्याला आपल्या बायकोने आपल्या अंगाला हात लावू दिला नाही किंवा आपली सुहागरात्र आपण करू शकलो नाही याचं जे दुःख होतं या मुलाच्या मनामध्ये राहिलेलं होतं. त्याच्यामुळे मग त्याचा शोध घ्यायचा ठरवलेला आहे आणि त्याच्या बायकोचा मोबाईल त्यांनी तपासला आहे. त्यावेळेला अत्यंत भयानक, अत्यंत धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. ज्या मुलीशी आपण लग्न केलं आहे त्या स्त्रीचं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि ते लग्न देखील एका तरुणीसोबत, एका मुलीसोबत झालेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीचा त्याला धक्का बसला आहे. ज्या बाईशी आपण लग्न केलं ती लेस्बियन महिला आहे आणि तिचे तिचं लग्न एका मुलीसोबत झालेलं आहे आणि यांचे बाथरूममधले नग्न अवस्थेतले व्हिडिओ कॉल हे देखील त्याच्या हाता हाताला लागलेले होते. त्यांच्या शरीरसंबंधांचे व्हिडिओ कॉल देखील त्याला आता हाताला लागलेले होते आणि हे सगळं बघून त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली जरी असली तरी ही गोष्ट आपण कोणाला कशी सांगायची हा त्याच्या मनामध्ये प्रश्न होता. त्याच्यामुळे मग त्याने घरच्यांना विश्वासात घेतलं आणि थेट पोलीस स्टेशन गाठलेलं आहे. पोलिसांमध्ये तिच्याविरुद्ध योग्य ती तक्रार दाखल केलेली आहे. आता प्रश्न असा होता की जर का या तरुणीचं अगोदरच समलैंगिक संबंध होते किंवा मुलीसोबत लग्न झालेलं असताना देखील तिने आपल्याशी लग्न का केलं, हा एक प्रश्न होता. त्याच्यामुळे मग त्या मुलीच्या आईकडे विचारणा केलेली आहे. त्यावेळेला या मुलीच्या आईने आपल्याला काहीच माहिती नाही अशा स्वरूपाची भूमिका घेतलेली होती. पण मग अधिक अधिक चौकशी केलेली आहे किंवा याविषयीची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे किंवा हे लग्न नक्की का घडलेलं होतं याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावेळेला मग अशी माहिती समोर येते की या मुलीच्या आईने देखील या मुलीवरती लग्न व्हावं, एका तरुणासोबत लग्न व्हावं म्हणून दबाव टाकलेला होता. त्याचबरोबर त्या पिरियडमध्ये किंवा त्या काळामध्ये या मुलीने विष घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला होता. या सगळ्या गोष्टी त्यानंतर समोर आलेल्या आहेत. त्याचबरोबर या मुलीला हुक्का, सिगारेट या सगळ्या गोष्टींचं व्यसन होतं, अशी देखील माहिती मग पुढच्या तपासामध्ये किंवा पुढच्या माहितीमध्ये निष्पन्न झालेली आहे. आता या सगळ्याचा जो उद्देश आहे किंवा आपण जे लग्न करतो हे लग्न आपल्याला श-, शरीर सुख मिळावं, त्याचबरोबर आपण आपला संसार व्हावा, मुलं बाळं व्हावीत, समाजामध्ये चांगलं मान मिळावा, आपण आपल्या बायकोला घेऊन इकडे तिकडे हिंडावं फिरावं, मजा करावी आणि आपला स्वतःचा एक संसार असावा, सुखाचा संसार असावा म्हणून आपण लग्न हे करत असतो. पण जर का एखाद्या व्यक्तीच्या वाट्याला अशा गोष्टी आल्या तर मग आपण या गोष्टीचा विचारही करू शकत नाही. कारण अनेक वर्षांपासून, अनेक दिवसांपासून या लग्न बंधनामध्ये अडकण्यासाठी आपल्याला एक सुस्वभावी, आपल्याला घर चालवणारी, आईवडिलांना समजून घेणारी अशी मुलगी, काटकसरी मुलगी जर का आपल्या आयुष्यामध्ये आली तर आपला संसार सुखाचा होईल. या गोष्टीची स्वप्न प्रत्येकाने बघितलेली असताना मात्र जर का अशा प्रसंग, असा प्रकारचा प्रसंग एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आला तर मात्र त्याच्या स्वप्नांचा चुराडा नक्की होऊ शकतो. आता याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय, काय आपण खबरदारी घेतली पाहिजे किंवा काय चौकशी केली पाहिजे? लग्न करत असताना जर का पडद्यामागे जर का अशा गोष्टी घडत असतील, घडलेल्या असतील तर या सगळ्या गोष्टींची आपण दक्षता कशी घ्यावी, याची आपण माहिती कशी घ्यावी, हे आपण मला कमेंटमध्ये स्पष्टपणे लिहा. भेटूया आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.